सदस्य चव्हाण मी आपल्या अनुमतीनं मतदारसंघातील एक महत्वाचा मुद्दा मांडत आहे माझ्या फलटण कोरेगाव मतदारसंघातील फलटण तालुका आणि विशेषतः शहरामध्ये कायदा व सुवस्था चालली असून त्याच बऱ्या अंशी त्या ठिकाणचे उपविभाग पोलीस अधिकारी श्री धस हे जबाबदार आहेत श्रीधस हे सर्वसामान्य नागरिकांशी अतिशय उद्धटपणे वागतात त्याचा ता त्यांना नाग विनागरांचा अपमान करतात आणि खोटे गुन्हे दाखल करून त्याचा मानसिक त्रास देतात काही दिवसापूर्वी एक फलटाने दुर्दैवी घटना घडली कर करण गलोक नावाच्या युवकाला काही लोकांनी जबरदस्त मारहाण केली त्यातून गंभीर जखमी झाला आणि याबाबतची तक्रारी त्यांनी दाखल करून घेता उलट पक्षी त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल केला या घटनेविरुद्ध फलटणामधील प्रतिष्ठित लोकांनी आंदोलन करूनही त्याची दखल घेतली नाही आणि असे त्या अशा घटनामुळं हल्टामधील नागरिकांच्या मध्ये प्रचंड असंतोष तुमचा असून त्याचा कधी उद्रेक होऊ शकतो त्यामुळे माझी मागणी आहे की श्रीयोत धस उप विभागीय पोलीस अधिकारी यांच्या जनविरोधी वर्तणुकीची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती करावी हवी अशी माझी मागणी आहे